सिद्धटेक हे स्थान भीमा नदीच्या काठावर आहे. या स्थानाला सिद्धटेक असे का म्हणतात व येथील गणेशाला सिद्धिविनायक असे नाव का पडले ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर मग सुरुवात करूया. फार प्राचीन काळी एकदा ब्रह्मदेवाला वाटले आपण सृष्टीरचना करावी. यासाठी त्याने गणेशाच्या आज्ञेनुसार तपश्चर्या सुरू केली. गणेशाने त्याला एकाक्षर मंत्राचा जप दिला होता. ब्रह्मदेवाच्या उग्र तपश्चर्येने गणेश प्रसन्न झाला व तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असं ब्रह्मदेवाला त्याने वर दिला. मग ब्रह्मदेवाने सारी सृष्टी निर्माण केली. त्यावेळी क्षीरसागरात गाढ झोपलेल्या भगवान विष्णूंच्या कानामधून मधु व कैटभ हे दोन राक्षस निर्माण झाले. त्यांनी ब्रह्मदेवास त्रास देण्यास सुरुवात केली. सारी पृथ्वी भयभीत झाली. तेव्हा सर्व देवांना भगवान विष्णूला जागे केले. विष्णूचे व मधु कैटभांचे घनघोर युद्ध झाले. पाच हजार वर्षे युद्ध चालले तरी विष्णू व त्या दैत्यांना मारू शकला नाही. म्हणून तो शंकराकडे गेला. युद्धारंभी तू गणेशाचे स्तवन केले नाहीस म्हणून तुला विजय मिळत नाही असे शंकर म्हणाले. तेव्हा विष्णू एका पर पवित्र टेकडीवरती आला. तेथे त्याने श्री गणेशाय नमः या षडाक्षर मंत्राने गणेशाची आराधना केली. त्या तपश्चर्येने विनायक प्रसन्न झाला. विनायकाच्या कृपेने विष्णूला सिद्धी प्राप्त झाली. मग त्याने मधु कैटभांना ठार केले. विष्णूला विनायक ज्या ठिकाणी प्रसन्न झाला व ज्या ठिकाणी सिद्धी प्राप्त झाली त्या ठिकाणी विष्णूने एक मोठे मंदिर बांधले व त्यात गंडकी शिलेचे विनायकाची मूर्ती स्थापन केली. या ठिकाणी विष्णूची कार्यसिद्धी झाली म्हणून या स्थानाला सिद्धटेक असे म्हणतात व येथील विनायकाला श्री सिद्धिविनायक असे म्हणतात. या वेळेपासून सिद्धटेक हे स्थान गणेशाचे पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. कालांतराने ते मंदिर नष्ट झाले. पुढे एका गुराख्याला या टेकडीवर विनायकाने दृष्टांत दिला. तो गुराखी रोज भीमा नदीच्या पाण्याने गणेशाला स्नान घालीत असे व आपल्या शिदोरीचा नैवेद्य दाखवीत असे. तेव्हा गणेशाने त्याला सांगितले, तू स्वतः माझी पूजा न करता एखाद्या ब्राह्मणाकरवी कर. तेव्हा त्याने पुरोहित नावाच्या ब्राह्मणाकडून श्रींची पूजा सुरू केली. पुढे पेशवे काळात येथे मंदिर बांधण्यात आले अशी एक आख्यायिका आहे. सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक हा अष्टविनायकांपैकी तिसरा गणपती.
हे भीमा नदीवर वसलेले सिद्धिविनायकाचे स्वयंभू स्थान आहे. याचा गाभारा लांबी रुंदीने भरपूर मोठा आहे. तसेच मंडपही मोठा प्रशस्त आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी जीर्णोद्धार करून मंदिर बांधले आहे. मंदिरात पितळी मखर असून त्याभोवती चंद्र, सूर्य, गरुड यांच्या प्रतिमा आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात हे ठिकाण असून दौंडपासून नव्याण्णव किलोमीटर अंतरावरती आहे, तर राशीनपासून एकशे बेचाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. मंदिर उत्तराभिमुख असून गाभारा मात्र प्रशस्त आहे. जवळच भीमा नदी असल्याने या नदीच्या परिसरात सुंदर घाट बांधण्यात आले आहेत. जवळच विष्णू, शिवाई, महादेव आदी देवांची मंदिरं आहेत. त्यामुळे सर्वांनी तिथे जाऊन या. धन्यवाद.